असा एक पाट आहे हा, तर या पाटाला पण लावूया. चला ओय पाट बघ इकडे, या पाटाला पण मी पटकन लावला.
वा.
नवीन पाट.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा, Sneha's Life vlog YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर कसे आहात मंडळी, बरे आहात ना? तर सर्वात आधी तुम्हाला सर्वांना तुमच्या स सहकुटुंबाला माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर फराळ तुमचा झाला की नाही? आमचाही फराळ झाला छान. आणि आज आहे दिवाळी पाडवा, तर आम्ही चाललो आहोत मार्केटमध्ये. तर चला पाहूया फौजी मला दिवाळी पाडव्याचा गिफ्ट काय देतात. आणि उद्या भाऊबीजी आहे, तर सानू जानूला गिफ्टही आणायचे आहेत. तर चला लॉक मारते मी आधी. इकडे सर्व बंद केले, फॅन राहू दे चालू. लादी आत्ताच पुसलेली आहे त्याच्यामुळे. हे गाईज पहिलं लागतं ते वॉर मेमोरियल आहे. इथे खूप छान आल्यानंतर वाटतं. पुढे गेल्यानंतर थोड्याच अंतरावर लागत आहे हॉस्पिटल. पाहू शकता राईट साईडला हॉस्पिटल आहे. आणि पाहू शकता तिथे झेंडूची फुलं केवढी लावलेली आहेत. पूर्ण झेंडूची झाडं अशी ना खूप भरलेली होती. त्यानंतर मग आम्ही गेलो विशालमध्ये. तर इथे मी गेल्या फेरीला व्हिडिओ वगैरे काढून दिली नव्हती, म्हणून ह्या फेरीला मी गुपचूप गुपचूप व्हिडिओ काढत होती.
तर हे स्वेटर जे आहे ते घेतलेलं दोघींनाही घेतले, ते म्हणजे भाऊबीजेसाठी. तर पाहू शकता किती छान छान इथे स्वेटर होते आणि लोअर पाहू शकता किती छान छान होते, पण ह्या सिंगल होत्या त्यामुळे आम्ही घेतल्या नाहीत.
जानूला तिथे बघा, तिकडे आहेच ना जानूला. नुसताच नका घेऊ, वाटते बघा. चैन लावा,
मम्मा पण माझं घालू. मम्मा
दाखव जानू, साईडला हो का.
मम्मा बघ टेम्पो. आणि हे जाणून काय माहिती कुठून उचलून आणलाय हा पिगी बँक सारखा.
तो डक आहे, डक.
हा डग डग डग.
डकची मुंडी आहे, दाखव जानू.
ग्राउंड फ्लोअरला स्वेटर दोघींना पाहिल्यानंतर आम्ही गेलो वरती फर्स्ट फ्लोअरला. तर फर्स्ट फ्लोअरला पाहू शकता किती छान छान टी शर्ट शर्ट वगैरे आलेले होते. तर फौजी इथे पाहत होते आणि ती सानूची आणि जानूची मस्ती चाललेली होती, कारण इथे ना खेळण्याचे सामानही खूप होते, तर घेऊन दोघीही फिरत होत्या. एवढी मस्ती चाललेली, बापरे बोलायलाच नको. एवढं होतं की आम्ही दुपारी गेलो होतो ना, त्याच्यामुळे गर्दी थोडीशी कमी होती. आणि इकडे पाहू शकता, जेव्हा मी सा जानूला बोलली की चल आपल्याला जायचं आहे, तर ती पाहू शकता चेअर आणि बॉल घेऊन कशी चालली.
ती ती कुठे घेऊन चालली? हा, ती कुठे घेऊन चालली?
म्हणते मला घरी बसायला चेअर पाहिजे, म्हणून ही चेअर घेऊन ती निघाली होती.
आणि पण ती अशी बसून जाईल असं.
जरा इकडे बघ.
सामान घेऊन झाल्यानंतर आम्ही निघालो मार्केटला. फौजी अचानक म्हणायला लागले की चला आता आपण मार्केटला जाऊया सानूला सायकल बघायला. तर मग आम्ही तिथून निघालो सानूला सायकल बघण्यासाठी मार्केटमध्ये, कारण सानूकडे सायकल तर आहे पण ती ना थोडी हाईटनुसार छोटी झाली होती, तिला बसून सायकल चालवता येत नव्हती. म्हणून मग आम्ही मार्केटमध्ये आलो आणि पाहू शकता केवढी गर्दी होती. आम्हाला संध्याकाळचे पाच वाजले होते, तरी पण पाहू शकता कसं वातावरण झालेलं होतं, पूर्ण पावसाचं आणि थंडगार थोडं वातावरण होतं आणि आम्ही स्वेटर वगैरे घालून आलो नव्हतो. नंतर आम्ही पोचलो सायकलच्या दुकानात.
चल आतमध्ये, इकडे चल,
तर सायकलचं दुकान बापरे एवढं आतमध्ये होतं, म्हणजे त्यांचं जोडलेलं दुकान होतं ना, ते बिल्डिंगमध्ये ना अशा गल्ल्या गल्ल्या होत्या.
ये.
तर एका गल्लीतून दुसऱ्या गल्लीत असं करत आम्ही सायकल जिथे ठेवलेल्या तिथे आम्ही पोहोचलो आणि पाहू शकता सायकलच्या व्हरायटीज केवढ्या होत्या.
किती ते आतमध्ये?
पण ज्या आम्ही दुकानातून घ्यायचं होतं आम्हाला ते दुकान तर बंद होतं, म्हणून नाईलाजाने
नाही, छोटी ना मोठी आहे ना.
हे बरोबर ना?
आम्हाला या दुकानातून सायकल घ्यावी लागली.
हो,
एवढी
कंपनीची
वाटत नाही क्वालिटी ना, का
पप्पा ही घ्या, पप्पा ही घ्या,
कशी जाते
वाटते?
पप्पा हे घ्या, हे घ्या ना, ही चांगली आहे, ही चांगली आहे. एवढी मोठी नाही चालते का?
हो, बसून बघ, बस बस तू.
ओ हो,
हम्म चालव, पॅडल मार, पॅडल मार,
नाही
पण पाचशे वाले नको ना?
जोर दे त्याच्यावर, पॅडल, एका पॅडलवर जोर दे.
कस नाही,
आ
पप्पा ते बसाई
मागची मागची वाली नको ना अशी?
मागची वाली पाहिजे पाहिजे. जानूला कधीतरी बसवतं तरी सगळे चांगलं. मम्मा
हा
नको नको, तुझा तू चालू वापर झाला.
नको ना पप्पा प्लीज.
बस बस, चालव, ही चालव.
बॉटल पण आहे याच्यात.
कितने साल के थे?
बॉटल वाली पण पाहिजे.
सात आठ साल के लिए.
कौन सा साइज ये ठीक है या इससे छोटा देगा?
नहीं, ये तो सही है.
यही ठीक है.
म्हणजे ये कौन सी कंपनी की है?
रॉक स्टार, रॉक स्टार
हाँ,
जस्ट
कंपनी की नहीं आती?
कंपनी है वो, रॉक स्टार ही।
कितने की है इसका, क्या है मतलब पता नहीं प्राइस.
बरोबर आहे.
मम्मा मला बसत आता सोबत
इतनी ही है, इतना ही है.
बस,
कशी मम्मी हे
साईड कर ते. हम्म साईड कर.
पडशील जानू, पडशील.
पाठी कोण बसणार? मम्मा, पाठी कोण बसणार? मम्मा, पाठी कोण बसणार?
हम्म सानू खुश? हॅलो गाईज, तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि घरी आम्ही सायकल बघायला गेलो होतो मार्केटला सानूसाठी. तुम्ही पाहिलंच असणार ब्लॉगमध्ये. तर ही पाहू शकता सानूची सायकल. तर आल्या आल्या मी पहिले देव देवपूजा करून घेतली आणि पाहू शकता छान आमच्याकडे सगळीकडे मी दिवे लावून घेतलेले आहेत.
तर गाईज बघा, मम्मी आता पूजा करायला घेते.
रांगोळी काही काढली नाही कारण रांगोळी इकडे खूप महाग आहे. काल जी रांगोळी काढली होती ती एकशे वीस रुपयाची रांगोळी फक्त एका रांगोळीलाच पुरली, त्याच्यामुळे रांगोळी काही मी जास्त आणली नाही. चला आता आपण सानूच्या सायकलची पूजा करूया. तर चला इथे उभी राहा, इथे हा
मम्मा पाणी, मम्मा पाणी, मम्मा पाणी.
देणार पाणी, थांब इथे काढू,
तू व्हाईट वरच काढ.
छोटंसं काढते ना.
हा.
पाहू शकता कशी सायकलवर बसलेली आहे. जानू बोलते माझी पण पूजा करा. जानूची पण पूजा केली. ठेव ठेव, काढू नको, ठेव. मागे कशाला चालली, मागे राहू दे. इत इत
ही सायकलचा एक पार्ट आहे हा, तर या पार्टाला पण लावूया. चला, ओय पार्ट बघ इकडे. या पार्टाला पण मी पटकन लावला.
वा, तू दीदीला लाव आता, तू दीदीला लाव. तिच्या कपड्यांना नको पुसू सानू, असं नाही बॅड गर्ल सारखं करायचं. तुम्ही पुसलंच मला माहिती आहे, तुझी घाणेरडी सवय झालेली आहे. चल तुझ्या टीका लावते, माझ्या समोर कर. ये इथे. असं बॅड बॅनर सारखं नसतं वागायचं.
मी नाही केलेला तो, मी फक्त तो काढत होती.
काय काढत होती?
ती तांदूळ पडला तिच्या ह्याच्यावर.
इकडे बघ. हा छान, तिथे उभी राहा. चल
माझा पण
आया, तुझ्या गाडीला बाप्पा नाही केला. उधर दीदी बाप्पा कर. अरे बाबा, जानूच्या गाडीला बाप्पाच नाही केला. छी, काय करायचं.
थांब, मी तुझ्या गाडीला बाप्पा करते दे, ती एक काढते दे.
नको मी
हा तसा नाही करायचं, स्वस्तिक काढते दे.
स्वास्तिक मला पण येतो.
चला जानूच्या ह्याला पण आता ती बंदूक ठेवून जा. हा दोघी पण चालल्या सायकल चालवायला आता. उतर
गाई, आता ही मोठी सायकल खाली कशी उतरेल ही ॲडजस्ट करते मी.
सानू, सानू ती बॉटल पडेल बघ, ती बॉटल नको नेऊन घेऊन जाऊ, बॉटल पडणार आहे ती. आता सध्या पुरती ठेवून दे, उद्या घेऊन जा. बघ तिला उतरू दे पहिले, आणि जाऊ नको कुठे, समजलं ना? आपल्या इथेच चालव, जानूकडे लक्ष दे, ठीक आहे? तसं काहीच काही टेन्शन नाही, इथे उजेड आहे, रस्त्या रोडला लाईट लागलेले आहेत आणि माणसं फिरतीच आहेत. चढव चढव जोरात जोरात कर, जोरात <laughs> जोरात कर, जोरात, अजून अजून. हा चला गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आज आहे पाडवा, तर त्याची तयारी मला करायची आहे, जेवणही बनवायचं आहे. आता वाजलेले आहेत पावणे सात आणि सानू जानू पाहिलंच तुम्ही खेळायला गेल्यात. तर चला, I hope माझा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.